महाराष्ट्राची परंपरा जपणारे शरद पवार. महाराष्ट्राचा सह्याद्री, the untold stories of Sharad Pawar. Maharashtra म्हणजे संतांची भूमी. आपल्या या समृद्ध संत परंपरेचा अभ्यास करण्यासाठी एखादं संतपीठ असावं ही मागणी 80च्या दशकात पुढे येत होती. शरद पवारांनी मुख्यमंत्री असताना 1991 मध्ये पैठण संतपीठाची घोषणा केली. पैठणच्या ज्ञानेश्वर उद्यानाशेजारची 17 एकर जागा संतपीठासाठी दिली. नंतरच्या अर्थसंकल्पात या कामासाठी 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. पवार मुख्यमंत्री असताना आमदार वल्लभ बेनके यांनी शिवनेरी किल्ल्यावरची शिवजयंती राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हस्ते सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला. क्षणाचाही विलंब न करता पवारांनी तो प्रस्ताव स्वीकारला. तेव्हापासून दरवर्षी मुख्यमंत्री कोणत्याही पक्षाचा असो, 19 फेब्रुवारीला शिवनेरीवर येतात. ही परंपरा शरद पवारांनी सुरू केली. लाखो भाविक जिथं जातात त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी पायाभूत सुविधा पुरवण्याकडे पवारांनी नेहमीच लक्ष दिलं. मुख्यमंत्री असताना त्यांनी आळंदी, देहू, पंढरपूर, तुळजापूर, शेगाव, भीमाशंकर अशा देवस्थानांना विकासासाठी भरघोस निधी दिला. आळंदीत समाधीच्या थेट दर्शनाला जाता यावं म्हणून नदीवर दर्शनबारीच्या भक्ती सोपान पुलाच्या बांधकामासाठी त्यांनी मदत केली. देहू आळंदीत वारकऱ्यांसाठी नद्यांवर घाट बांधणं, नदीवरचे पूल रुंद करणं, यापासून ते नदीवर रक्षा विसर्जनासाठी व्यवस्था करणं अशा अनेक छोट्या पण प्रभावी उपाययोजना पवारांनी राबवल्या. वारकऱ्यांना इंद्रायणी, चंद्रभागा स्नानासाठी धरणातून पाणी सोडण्याची दक्षता त्यांनी घेतली. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांचे पालखी सोहळे आळंदी देहूवरून ज्या मार्गाने पंढरपूरकडे जातात त्या पालखी मार्गाचं चौपदरीकरण करण्याची मूळ कल्पना शरद पवारांचीच. त्यांनी पंढरपूरचा पहिला तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार केला. 1993 मध्ये शरद पवार मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांनी पहिल्यांदा पंढरपूरचा विकास आराखडा राबवला. यामुळे रस्ते मोठे, रुंद, मोकळे झाले. शहरात पहिल्यांदा बंद आणि भुयारी गटारे आली. स्वच्छतेच्या कायमस्वरूपी उपाययोजना आल्या. महसूल, पोलीस विभागाची जिल्ह्याच्या दर्जाची कार्यालये झाली. मुख्यमंत्री म्हणून आषाढी एकादशीच्या सपत्निक शासकीय महापूजेचा मानही त्यांना 4 वेळा मिळालाय.
दख्खनचा राजा ज्योतिबा म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, आंध्र प्रदेश या राज्यातल्या लाखो भक्तांचं आराध्य दैवत. 35-40 वर्षापूर्वीपर्यंत डोंगराच्या कुशीत वसलेल्या या देवस्थान परिसरात भाविकांसाठी कोणत्याही सोयी सुविधा नव्हत्या. 1990मध्ये शरद पवारांनी ज्योतिबा देवस्थान परिसराचा विकास करण्याच्या दृष्टीनं पाऊल उचललं. सरकारी मदत आणि जनतेतून निधी गोळा करून तयार केलेला हा विकास आराखडा पुढे इतर देवस्थानांनी सुद्धा राबवला. मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी अष्टविनायक गणपती विकास आराखडा तयार केला. कोकणातलं गणपतीपुळे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यात शरद पवारांचं मोठं योगदान आहे. त्यांच्याच काळात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनंही इथं बरीच कामं झाली. भाविकांची सोय आणि स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देत त्यांनी न्याहारी व निवास योजना राबवली. 2003मध्ये मंदिराच्या कलशारोहणाच्या सोहळ्यालाही ते उपस्थित होते. महाराष्ट्रातल्या अनेक गावांमधल्या मंदिरांची जीर्णोद्धाराची, सभामंडपाची कामं शरद पवारांच्या काळात झाली. आजही शरद पवारांच्या निवडणूक प्रचाराची सुरुवात बारामतीजवळच्या कन्हेरी गावातल्या मारुतीच्या मंदिरात नारळ फोडून होते. शरद पवारांचे मोठे बंधू अप्पासाहेब पवार यांनी देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या मंदिराचा विकास केला. महाराष्ट्राची संस्कृती, नैसर्गिक सौंदर्य, ऐतिहासिक वारसा टिकवण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी शरद पवारांनी नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली. त्याचवेळी पर्यटनाला चालना देऊन स्थानिकांना रोजगाराच्या संधी मिळवून दिल्या. त्यातून महाराष्ट्राच्या विकासाला गती दिली. शरद पवारांनाच आपलं दैवत मानणारे लाखो ज्येष्ठ आणि तरुण उभ्या महाराष्ट्राला ठाऊक आहेत. त्यांचं हे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श ठेवत लढतं आहे. संतांच्या प्रबोधनाच्या वाटेनं पुढे जाणाऱ्या फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांनी गेली 6 दशकं महाराष्ट्र घडवण्यासाठी वाटचाल करत आहे. म्हणूनच सदैव लोकांसाठी झटणारा हा नेता महाराष्ट्राच्या विकास मंदिराची नामदेव पायरी ठरतो.